मी मी काय येतो म्हणायची.
नीट बोल, नीट नीट. <laughs> तर घर सोडून जायची तयारी बघा कशी करून ठेवली. आता मी कामावरून आले तर बॅग वगैरे स्वतः पण तयार होऊन बसलाय, कारण की त्याची भांडणं झालेत आत्यांसोबत आणि त्याच्या पप्पासोबत. तर चल म्हणतोय आपण कुठेतरी जाऊ. कुठं जायचं?
कुठं राहिलाय?
कुर्डवाडीला जाऊ म्हणून बॅग भरून ठेवली आणि तयारी बघा. हे कशासाठी घेतलंय नेमकं? पुस्तक इथं टाकले तर कंपास बॉक्स.
आज कशासाठी भांडणं विचार की आईला.
अरे राहिला तिकडे कुठे
आणि भांडणं कशासाठी? तर मोबाईलसाठी. अभ्यास कर म्हटलं म्हणून. पाण्याची बॉटल, मला झेंडू बाम लागतो म्हणून माझा झेंडू बाम पण टाकलाय. त्याचे मोबाईल, त्याचे खेळायचे मोबाईल.
त्याला फोन त्याला विचार.
खेळायचे म्हणजे वर चालू आहेत ते.
हा म्हणजे चालू आहेत, गेम खेळतो. ह्याची चार्जिंग संपली की ह्याच्यात, ह्याची चार्जिंग संपली की ह्याच्यात.
आता त्याच्यात नाही, हे घेत असतो, हे असतो त्याच्यात.
गॉगल टाकलाय. आणि त्या नवीन मोबाईल साठी भांडणं.
मम्मीचा गोगल
अभ्यास कर म्हटलं तर अभ्यास नाही. इथं बघा अभ्यासाचं कसं वतून ठेवलंय.
ढीग आहे पूर्ण.
आणि कपडे पण भरलेत बाबाने माझ्या.
तयार होऊन बसलाय आणखी.
ठेव परत.
ओ माझा पाय
काय नाही काय
पायच्या बॉल आता
सुकली का पॅन्ट ही? ओलीच आहे.
बघा, हे बॅग भरून अभ्यासाच्या नावाने बोंब आणि याला जायचंय. अभ्यास करायला लावला म्हणून एवढं नाटक आहे त्याचे.
ते क्रिऑन्स नीट ठेवा ना.
आणि तू बोलली ह्याचा जरा उरलेला अभ्यास सुट्टी गॅप राहिलेला शनिवारी करता किती पडलाय तो तसाच जाशील खाली.
पाय तोडून ठेवशील माझा.
काय करती?
लाडात येऊ नको तू.
हे बघा
काय करती?
पण तू का कपडे काढले तेवढी?
गायला तू पण यायचंय.
मम्मी आणि मी जाणार आहे, तू बस एकटाच, तू आई बरोबर बसायचंय.
तर सर धुवू का आता?
अभ्यास कर म्हणून एवढा आहे बघा. दोन दिवस किती छान स्टडी केलाय मनाने. काय होतं काय माहिती याला मध्येच. रात्री पण छान स्टडी केला बाबाने माझ्या.
फटके खाल्लेले.
ह्यांनी का काकाला माहित का काल ह्यांनी ह्यांनी काय
काय रे बिट्ट्या, असं का बोलायला लागला तू? ह्यांनी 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 पुढे तर बोल ना.
हॅलो
ए
ते क्रिऑन्स उचलाव, तुकडेच होतील त्याचे चार.
हॅलो पण आपलं.
ही येडपटी काय जरा नीट वागता वागता.
आणि नीट बोलायचं, एकच वाक्यामध्ये सगळं बोलायचं. शंभर वेळा काय ह्यांनी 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 असं केलं.
अरे मला होती. डोळ्यांना नफरत व्हायला लागली हे लाईट मुळे.
हा बोल लवकर, नंतर तर तुला खूप लाईटीमध्ये करायची शूटिंग.
अरे मला नफरत व्हायला लागली यार हे लाईट मुळे. बंद करा.
म्हणजे लढत होते.
कुठली भाषा काय आहे?
हा ना,
यार,
हे नवीन शर्ट कशाला काढलाय?
अरे यार,
हम्म.
अभ्यास कर म्हणल्यावर आनंद वाटतो का त्रास होतो तुला?
काय होतं बेटा तुला अभ्यास कर म्हणल्यावर? इंटरव्ह्यू आहे तुझी, सांग. अभ्यास कर म्हणलं की तुला काय होतं त्रास? बघ हे नालायक कसं आहे ग हे?
करू लागलाय बघ.
नको नको, चिडतील पप्पा.
हे बघ, हे बघ, हे बघ, असं केलं, असं मार, असं निशाण.
निशाणा पकडतंय
बरोबर निशाणा लावते.
ते, असं पकडते ना ते असं.
दिसला कुठं मारायचं निशाणा, कुठं मारायचा तो तिकडं दिसला ना.
हम्म. हुशार आहे की नाही?
ते मार्श मार्श काय माहिती, मार्शलचा कसला कोर्स म्हणतात, कसला असते मार्शल आर्ट्सचा.
मार्शल आर्ट.
बघा ना कुठं आहे ते, द्या टाकून त्याला फेकून तिथं.
पुण्यात आहे
याला म्हणलं संगीत चालला काहीतरी
ते, मारत बसल मग आपल्यालाच.
जातो ना बॉक्सिंग करायला,
क्लास लावला घरात नाही चार पोरं.
फक्त आम्हाला नाही मारायचं.
घरात प्रयोग नाही करायचं ते.
तिथंच उरकायचं.
आज मार दूंगा, बोलते मारूंगा पेट पेट का कचुम्बर मारूंगा, कचुम्बर देखो, कचुम्बर कचुम्बर मारू, कचुम्बर मार मार के
ऐक ना, संगीत टाकलाय डान्स असं काहीतरी लाव ना त्याला. आता पत्र लावले ना.
बरं दालचा कसं झालं होता? दालचा
चांगला.
होतंय, माझी मम्मी इंटेलिजंट आहे ना, म्हणून छान बनवलंय दालच्या.
इंटेलिजंट,
हाँ,
आज तर आज तर बोल.
खूप वेगवेगळे शब्द यूज करतो तो दररोज.
ऐक ना, मी ना मेथी टाकले थोडे त्याच्यात.
मी पण ना. ओ,
कशाला टाकायची?
कचरा या.
बिग बॉस लावा चला. हे बघा एवढं मोठं काढून ठेवलं ह्याने, आता आता हे परत ठेवावं लागल.
ठेवणार मी.
आणि खूप भांडत राहतो हा, फोन करून पण खूप वेळचा भांडत होता मला. मोबाईल आणि इकडे दोन मिनिट, दोन मिनिट ना, ते गाणे बंद करू दे त्याच्यातले.
अरे यार, नाही नाही, मुद्दा पण नाही करत मम्मी.
ऐकतच नाही मुलगा.
एवढे शर्ट घातलाय, हे हे शर्ट घालूनच झोपणार मी.
झोप बाबा झोप,
झोप.
तर असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला बिट्टेची भांडणं बघायला भेटतील.
शांत झोप.
खूप भांडतो तो, व्हिडिओ काढा एकदा.
भांडकुदळ swaraj.
My body
ते बघा body बघा, मागं सरक थोडा, म्हणजे बॉडी
बॉडी.
danger danger एकदम सारखी.
दिसेल.